Pune Metro ची पाहणी केली आहे. सकाळी 7 वाजताच Ajit Pawar पाहणीसाठी उपस्थित होते. तर गुरुवारी पुण्यामध्ये Ajit Pawar यांचे 3 कार्यक्रम पार पडतात. मध्यंतरी Ajit Pawar हे तब्येतीच्या कारणास्तव राजकीय दौऱ्यापासून लांबच होते. आता पुन्हा एकदा ते सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. अजित पवारांनी Pune Metro ची पाहणी केली आहे. सकाळी 7 वाजताच Ajit Pawar पाहणीसाठी उपस्थित होते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, अजित पवारांनी सकाळीच Pune Metro ची पाहणी केलेली आहे. मध्यंतरी Ajit Pawar हे तब्येतीच्या कारणास्तव राजकीय दौऱ्यांपासून लांबच राहिले. आता पुन्हा एकदा ते सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर तब्येतीचं कारण असेल किंवा पुण्यातील पोर्शेचा जो अपघात झाला त्यानंतर Ajit Pawar जास्त काही पुण्यामध्ये फिरकले नव्हते.
जी
परंतु आज सकाळी अजित पवारांनी जो होतो सकाळी 7 वाजता पुण्यातील शिवाजीनगर भागातील मेट्रो स्टेशनच्या जवळची सगळी पाहणी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. परंतु Ajit Pawar दरवेळेस येताना त्यांचा दौरा येतो किंवा माध्यमांना आधी सांगितलं जातं, समजलं जातं की Ajit Pawar या ठिकाणी येणार आहेत. परंतु पोर्शे अपघातानंतर जो काही वाद सुरू झालेला आहे त्यानंतर कोणत्याही प्रकारची माहिती न देता अचानक जे ते Ajit Pawar आज सकाळी पुण्यामध्ये पाहणी करताना किंवा रस्त्यावरती असताना आपल्याला पाहायला मिळाले.
जी
त्यामुळे या सगळ्यामध्ये Ajit Pawar इतकं सस्पेन्स का ठेवतायत हा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा उघड झालेला पाहायला मिळतोय. कारण का अजित पवारांचे आमदार सुनील टिंगरे ज्या प्रकारे अडचणीत आलेले आहेत त्यानंतर अजित पवारांना प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती माध्यमांना द्यावी लागतायत.
जी
त्यामुळे Ajit Pawar माध्यमांपासून लांब जातायत का हा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. अजित पवार आज विविध ठिकाणी कार्यक्रम 2-3 असल्याचं समजतंय, परंतु कदाचित ते पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये येत या सगळ्या पोर्शे अपघाताप्रकरणी माहिती जी आहे ते पुणे पोलीस आयुक्तांकडून घेऊ शकतात अशी देखील माहिती समजते.
जी
परंतु याबाबतची अधिकृत स्पष्टता जी आहे ती अजित पवारांच्या टीमकडून किंवा अजित पवारांच्या कुठल्याही माध्यमातून मिळालेली नाहीये.
जी
परंतु जो अपघात घडलेला आहे आणि या अपघातानंतर देशभरात जे चित्र निर्माण झालेलं आहे, अजित पवारांच्या आमदारावरती ज्या प्रकारे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे त्याची उत्तरं जी आहेत ते Ajit Pawar समर्थपणे सध्या तरी देऊ शकत नाहीये.
जी
त्यामुळे पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये येऊन पोलीस आयुक्तांशी या सगळ्याचा आढावा घेऊन कुठेतरी Ajit Pawar निदान उपमुख्यमंत्री असल्याचं आणि पालकमंत्री असल्याचं त्यांचं कर्तव्य जे आहे ते पार पाडतायत का हे आज पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.